आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh jewellers and Saraf, Hadapsar, Pune. Santosh Deshmukh यांच्या हत्येचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड असल्याचे बोललं जात आहे. वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचा आहे असा आरोप गावकऱ्यांकडून केला जात आहे. त्यातच आता वाल्मिक कराड हा परळीतील लाडकी बहीण योजना समितीचा अध्यक्ष असल्याचे समोर आले आहे. त्यावरून आता वाद निर्माण झाला आहे. आता यावर भाजपच्या एका मंत्र्याने भाष्य केलंय. दोन कोटींच्या खंडणी प्रकरणी अटकेत असलेला वाल्मिक कराड हा लाडकी बहीण योजनेच्या समितीचा अध्यक्ष असल्याचं समोर आलं. खंडणीच्या गुन्ह्यात शरण आलेल्या वाल्मिकचे या योजनेचे अध्यक्षपद अजूनही कायम आहे. तो परळीतील लाडकी बहीण योजनेच्या समिती पदावर अजूनही कायम आहे. आता यावर भाजप नेते आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाष्य केलं. ते पुण्यातील मावळमध्ये पत्रकारांशी बोलत होते. चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकतंच पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांना वाल्मिक कराडबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी विरोधकांनी यावर राजकारण करू नये असा सल्ला दिला. या प्रकरणी सरकारने पुढाकार घेतला आहे. सरकार योग्य ती कारवाई करत आहे, चौकशी करत आहे, त्यामुळे आरोपीला लवकरच शिक्षा मिळेल असे चंद्रशेखर बावनकुळेंनी सांगितले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः या प्रकरणी लक्ष घातलं आहे. ते शेवटपर्यंत या प्रकरणात लक्ष देतील, पण शेवटी आरोपीला शिक्षा भेटणारच. वाल्मिक कराडने चांगलं काम केलं असेल म्हणून त्याला ते पद मिळालं असेल. जर चुकीचं काम केलं असेल तर त्याला योग्य ते शासन शिक्षा झाली पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे, असंही चंद्रशेखर बावनकुळेंनी म्हटलं आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh jewellers and Saraf, Hadapsar, Pune.